15 दिवसाखाली पूर आलता, आम्हाला काय कोणी विचारायला आलं नाही, काय नाही. ती मॅडम पण आल्या, आम्हाला काय बोलल्या नाही त्या, काय नाही त्या. इथं कशाला आणलंय म्हणून शाना निघून पूल बघायला गेल्या. आम्हाला काय विचारलं नाही, काय नाही. आम्ही गाठ घ्यायसाठी 2 तास झालो उभा आहे इथं सगळ्या बायका. आणि 15 दिवसाखाली पूर आलेला, आम्हाला कोणी विचारायला आलं नाही, काय नाही. आम्हाला कोणी मदत केली नाही. आमची लेकरं बाळं घेऊन आम्ही नदीच्या कडेला राहतो, आम्हाला कोणच विचारायला आलं नाही.
पंचनामे झाले का त्याच्या?
पंचनामे झाले नाहीत, काय नाही. कोण विचारायला पण आलं नाही. सर्वे बी कोणी केलं नाही, विचार कसलंच आम्हाला विचारलं नाही कोणी. आमची लहान लहान लेकरं आहे ते, आम्ही नदीच्या कडेला राहतो. जर त्यावेळेस पूर येतो, आम्हाला इथं घरं बिरं कुठं तर बांधून द्या आम्हाला दुसऱ्या चांगल्या जाग्याला. इथं सारखा पूर येतोय.
खासदार प्रणितीताई शिंदे आलती इथं, आम्हाला न भेटताच गेली. आम्ही तिची वाट पाहत बसलो होतो, पण ती दगडी पूल पाहायचा आहे म्हणून तशीच गेली तिकडल्या तिकडं निघून. आम्ही बायका इथं तासभर वाट बघत बसलो.
आपल्याला त्यांची वाट बघत त्या मॅडमची, पण ती मॅडम काय आल्या नाही. त्यांना माणसापेक्षा पूरच महत्त्व आहे, काय ती पूल महत्त्वाचा होता, दगडी पूल. ती ती म्हणली आम्हाला दगडी पूल बघायचं आहे म्हणून आणि तिकडच्या तिकडंच निघून गेले. आम्हाला ती भेटायला पण आले नाही. आम्ही त्यांची वाट बघत बसलो.
प्रणिती शिंदेचा, प्रणिती शिंदेचा.
उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे या महिन्यामध्ये 3 वेळा व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टी येथे पूर परिस्थिती निर्माण झालेली असताना आम्हाला प्रशासनाच्या सूचना आल्या. त्याचबरोबर आम्हाला सोलापूरच्या लोकसभेच्या खासदार प्रणितीताई शिंदे हे पंढरपूरला पूरग्रस्तांची पाहणी करण्यासाठी येत आहे अशी माहिती मिळताच आम्ही व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टी येथील 100 ते 150 लोक गोळा होऊन त्यांच्या भेटीसाठी थांबलो असताना प्रणितीताई शिंदे हे येऊन इथे पाहणी त्या लोकांची विचारपूस न करता हे इथं म्हणजे मला कशाला आणलंय, अनधिकृत झोपडपट्टी, मला दगडी फुलापाशी म्हणजे बघायला जायचं आहे म्हणून ते इथून निघून गेल्या. या घटनेचा आम्ही या खासदारांचा जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला मी एक विनंती पर सूचना करतो की गेल्याच महिन्यामध्ये या चंद्रभागेच्या पात्रामध्ये एक 100 ते 150 घरांचं स्थलांतर कुटुंब म्हणजे पूरग्रस्त बाधित झाले होते. या घरामध्ये पाणी गेलेलं असताना यांचं पुन्हा म्हणजे पंचनामे पण झाले ना, त्यांना कोणती मदत पण मिळाली नाही. जर लवकरात लवकर यांना मदत नाही मिळाल्यास आम्ही सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयावरती मोर्चा काढणार आहोत.